मुंबई अमहदाबाद गाडी अडवून 5.25 कोटी पळविणाऱ्या चौघांना अटक. पोलीस भरतीसाठी अर्ज भरण्यास 15 दिवसांची मुदतवाढ. मराठा तरुणांना एसईबीसीची पोचपावती जोडता येणार. खून करून मृतदेह जाळला, पिंपरी चिंचवड पोलिसांनी केला पर्दाफाश. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर 50 लाखांची रोकड सापडल्याने खळबळ उडाली. धाराशिवमध्ये जातीय हाणामारीत 5 जखमी, फौजफाटा तैनात, 125 जणांवर गुन्हा दाखल. सोलापुरात प्रथमच गुन्हेगार महिला शमा शेख 2 वर्षांसाठी तडीपार. इतिहासात पहिल्यांदाच उजनी गाठणार तळ, बॅकवॉटरवरील उपसा बंदच्या हालचाली. ऑनलाईन फ्रॉडची रक्कम देण्याचे आमिष, नाशिकच्या हॉस्पिटलमध्ये काउन्सलरचे काम करणाऱ्या महिलेस 4 लाखाला गंडा. जालन्यात जनावरांसाठी पाणी काढताना पाय घसरून शेततळ्यात पडल्याने मायलेकाचा मृत्यू. आणि महादेव जानकर परभणीतूनच लढणार, बारामतीतून लढण्याच्या चर्चेला पूर्णविराम.